श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे श्रावणी सोमवार आणि त्याचबरोबर आलेली आहे गोकुळाष्टमी, श्रीकृष्ण जयंती. तर आपल्याला भगवान शंकरांसोबत श्रीकृष्णाची पूजा अर्चना करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी शिवामूठ कोणती आहे आणि चौथ्या श्रावणी सोमवारी जन्माष्टमीसह चार शुभ संयोग जे आहे ते जुळून येत आहे. तर या शुभ संयोगामध्ये आपल्याला भगवान शंकर आणि श्रीकृष्णाला प्रसन्न करून घेण्यासाठी काही विशेष पूजा वगैरे करायची आहे. त्याचबरोबर आता जन्माष्टमीच्या दिवशी सोमवारचा उपवास आपल्याला कशा प्रकारे सोडायचा आहे हाही प्रश्न सर्वांच्या मनामध्ये येत असेल. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, उद्या आहे चौथा श्रावणी सोमवार. सव्वीस ऑगस्टला चौथा श्रावणी सोमवार आलेला आहे. त्याचबरोबर जन्माष्टमीचा शुभ संयोग सुद्धा जुळून आला आहे. भगवान शंकरासह श्रीकृष्णाची देखील आपल्याला पूजा वगैरे करायची आहे. शिवपूजनासोबतच हा योगायोग जुळून आला असून हा दिवस अधिक खास मानला जात आहे. श्रावणातल्या सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. यंदा श्रावणातला चौथा सोमवार जन्माष्टमीच्या शुभ संयोगाबरोबरच जुळून आला आहे. या दिवशी रोहिणी नक्षत्र असून श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाईल. या दिवशी शंकरासह श्रीकृष्णाची पूजा आपल्याला कशा प्रकारे करायची आहे तर बघा, चौथा श्रावणी सोमवार असणार आहे. तर या दिवशी शशयोग, सर्वार्थ सिद्धियोग, गजकेसरी योगासह धनयोग आणि त्रिग्रही योगांचा शुभ संयोग जो आहे तो जुळून आला आहे. या काळात आपल्याला भगवान शंकरांसोबत कृष्णाची पूजा करायची आहे. श्रावणातल्या चौथा सोमवारी शिवभक्तांनी व्रताचा संकल्प करायचा आहे. तसेच शिवलिंगावर ते दुधाचा अभिषेक करायचा आहे. यानंतर भगवान शंकरासह श्रीकृष्णाचे ध्यान करायचे आहे आणि ओम सोमेश्वराय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ जे आहे ते आपल्याला जव व्हायचे आहे. आता शिवामूठ अर्पण करताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, माझी इच्छा पूर्ण करा देवा, असं आपल्याला तीन वेळा शिवामूठ अर्पण करायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला घरातील शिवलिंगाची विधिवत पूजा वगैरे करायची आहे, श्रीकृष्णाचे स्मरण करायचे आहे. सूर्यनारायणाला सुद्धा आपल्याला या दिवशी जल जे आहे ते अर्पण करायचे आहे. आपल्याला सूर्यनारायणाला जल अर्पण केल्यानंतर पिवळी फुलं, पिवळे वस्त्र, पिवळी फळं आणि पिवळे मिष्टान्न आपल्याला अर्पण करून श्रीकृष्णाची विधिवत पूजा करायची आहे. अशा प्रकारे श्रावणी सोमवारच्या चौथ्या सोमवारी जन्माष्टमी आल्यामुळे या दिवशी आपल्याला भगवान शंकरांसोबत श्रीकृष्णाची विधिवत पूजा वगैरे करायची आहे. तुमच्या घराजवळ जर महादेवाचे मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्हाला पंचोपचारे पूजा वगैरे करायची आहे. आता बघा, संपूर्ण देशभरात अनेक उत्सव अगदी उत्साहात साजरे केले जातात. यापैकी एक म्हणजे जन्माष्टमी. देशभरात श्रीकृष्णाचा जन्मोत्सव, जन्म सोहळा हा विविध पद्धतीने साजरा केला जातो. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला. यंदा सव्वीस ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी केली जाणार आहे. यंदा जन्माष्टमी ही श्रावणी सोमवारी आल्याने या दिवसाचे महत्त्व वाढले आहे. श्रावणी सोमवारी शिवपूजन केले जाणार. त्याचबरोबर जन्माष्टमी आणि श्रावणी सोमवार असा दोन्ही व्रतांचे आपल्याला उपवास करायचे आहे. या दिवशी केला जाणाऱ्या उपवासाबद्दल आणि सोडण्याबद्दल अनेकांच्या मनामध्ये प्रश्न आलेले आहे की हा उपवास आपल्याला कधी सोडायचा आहे, कशा प्रकारे करायचा आहे. तर बघा, ज्यांचा कोणाचा जन्माष्टमीचा उपवास असेल त्यांनी उद्या श्रावणी सोमवारच्या दिवशी संध्याकाळी एकादशी सारखे आपल्याला उपवास करायचे आहे. म्हणजेच आपल्याला संध्याकाळी हा उपवास जो आहे तो सोडायचा नाही. संध्याकाळी सुद्धा आपल्याला फराळाचेच पदार्थ खायचे आहे. आणि ज्यांचा कोणाचा आता फक्त श्रावणी सोमवारचा उपवास असेल त्यांनी संध्याकाळी सोडला तरी सुद्धा चालेल. पण ज्यांचा कोणाचा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास केला असेल त्यांनी दोन्ही दुसऱ्या दिवशी सोडण्याची परंपरा आहे. तर त्यामुळेच तुम्हाला मंगळवारी हा उपवास सोडायचा आहे किंवा मग रात्री बाराच्या नंतर सोडला तरी सुद्धा चालेल. श्रावणी सोमवारचा उपवास तुम्हाला सोडायचा आहे आणि जन्माष्टमीचा उपवास आपल्याला सोडायचा नसतो. तर याबद्दल तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की जर तुम्हाला दोघं उपवास करायचे असतील तर तुम्ही हा उपवास सोडू नका. हा उपवास तुम्हाला मंगळवारी सोडायचा आहे. आता ज्यांना कोणाला फक्त सोमवार करायचे असेल त्यांनीच फक्त उद्या जो आहे तो उपवास सोडायचा आहे. जन्माष्टमीचा उपवास जो आहे तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर यामुळेच आपल्याला श्रावणी सोमवारचा उपवास सोडला तर जन्माष्टमीचा उपवास सुद्धा आपला भंग होईल. त्यामुळेच आपल्याला दोघं उपवास करायचे आहे आणि अहोरात्र उपवास करून दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला चौथ्या श्रावणी सोमवारचा उपवास सुद्धा करायचा आहे आणि जन्माष्टमीचा उपवास सुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर भगवान शंकरांसोबत आपल्याला श्रीकृष्णाची सुद्धा आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.